ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांच्या प्रयत्नाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत 5 कोटींच्या विकास कामांना मंजुरी. भाजपा युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांच्या प्रयत्नास यश आले असून दिनांक 1 ऑगस्ट रोजी त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे या कामाची मागणी केली असता उपमुख्यमंत्र्यांनी संबंधितांना कार्यवाहीचे निर्देश दिले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत मतदारसंघातील कारंजा मानोरा तालुक्यातील 5 कोटींच्या विकास कामांना महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय काढून मंजुरी दिली आहे. माननीय लोकप्रतिनिधींनी सुचविलेल्या नागरी व ग्रामीण भागातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांमधील कामांना मंजुरी देण्याची बाब शासनाचे विचाराधीन होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन 2024-25 या वर्षासाठी कामांना मंजुरी देण्याबाबत दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय पारित झाला असून सन 2024-25 या वर्षासाठी असलेल्या अर्थसंकल्पातील तरतुदीतून या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ येथील नमूद रुपये 5 कोटी इतक्या रकमेच्या कामांना मंजुरी देण्यात आली असून त्याकरिता 10% निधी रुपये 50 लक्ष वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मंत्रालय विस्तार मुंबई शासन निर्णय क्र 6 VO 2024 प्र क्र 453 आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 शासन निर्णय सोबत परिशिष्ट अ मंजूर कामांची यादीत कारंजा मानोरा तालुक्यातील या कामांचा समावेश आहे. यातील प्रत्येक कामांची अंदाजित किंमत 10 लक्ष असून एकूण 50 कामांचा समावेश आहे. 5 कोटींच्या विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. वाई तालुका कारंजा येथे दलित वस्तीमध्ये अण्णाभाऊ साठे सभागृह बांधकाम करणे, धामणी तालुका कारंजा येथे मातंग वस्तीमध्ये रस्ता बांधकाम करणे, सोहळ तालुका कारंजा येथे मातंगपुरा परिसरात पेव्हर ब्लॉक बसविणे, धानोरा ताथोड तालुका कारंजा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह परिसरात वॉल कंपाऊंड बांधकाम करणे, इंजा तालुका कारंजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात परिसरात वॉल कंपाऊंड बांधकाम करणे, पिंपरी मोखड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह परिसरात वॉल कंपाऊंड बांधकाम करणे, जयपूर तालुका कारंजा पंचशील नगर येथे सामाजिक सभागृह बांधकाम करणे, जामठी तालुका कारंजा येथे दलित वस्तीमध्ये सभागृह बांधकाम करणे, शहा तालुका कारंजा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सभागृह बांधकाम करणे, कामठा तालुका कारंजा बाबाराव गंभीरजी वरठी ते कौशल्याबाई वरठी दलित वस्तीमध्ये रस्ता बांधकाम करणे, धनज खुर्द तालुका कारंजा येथे अण्णाभाऊ साठे सभागृह बांधकाम करणे, धनज बुद्रुक तालुका कारंजा बुद्धविहार ते गजानन टाके यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता, हिवरा लाहे तालुका कारंजा गोवर्धन मनवर यांचे घर ते विष्णू मनवर यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता, कारली तालुका कारंजा गोविंद गालफाडे डीपी ते नाना गालफाडे अंगणवाडीपर्यंत रस्ता, झोडगा तालुका कारंजा बौद्ध विहार परिसरात सभागृह बांधकाम करणे, पारवा कोहर तालुका कारंजा सरकारी विहीर ते राजेंद्र झारे यांच्या घरापर्यंत सिमेंट रोड, पोहा तालुका कारंजा श्री गजानन ढोके ते बाळू शिरसाट यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता, वडवी तालुका कारंजा प्रमोद पांडे ते गजानन इंगोले, तुकाराम महाराज मंदिरापासून ते निलेश इंगोल घरापर्यंत पेव्हर ब्लॉक बसविणे, उंबरडा बाजार तालुका कारंजा वार्ड क्रमांक 5 मधील उस्ताद लहुजी साळवे नगर बैल बाजार दुर्गाबाई ढोक यांच्या घर परिसरात सभामंडप, पिलखेडा तालुका कारंजा रमेश काडेकर यांच्या घरापासून ते मोहन भगत यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता. कुपटी तालुका कारंजा नामदेव शेजव ते दत्ता शेजव यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधणे. शिवण तालुका कारंजा दिलीप गवई ते प्रल्हाद उबाळे यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता. बेंबळा तालुका कारंजा बुद्धविहार परिसरात सौंदर्यकरण करणे. अलीम मर्दापूर तालुका कारंजा जिल्हा परिषद शाळा ते दीपक भगत यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता. सुकळी तालुका कारंजा हंसराज फुलमाळी यांच्या घरापासून ते दिगंबर लगवार यांच्या घरापर्यंत रस्ता. इंजोरी तालुका मानोरा श्री लक्ष्मणराव खडसे ते जगदेवराव खडसे यांच्या घरापर्यंत सिमेंट रोड. तोरणाळा तालुका मानोरा येथे दलित वस्तीमध्ये सभागृह बांधकाम करणे. धानोरा भुसे तालुका मानोरा येथे दलित वस्तीमध्ये सभामंडप बांधकाम करणे. वापटा तालुका मानोरा येथे सभामंडप बांधकाम करणे. कुपटा तालुका मानोरा येथे दलित वस्तीमध्ये पेव्हर ब्लॉक बसविणे. जवळा तालुका मानोरा येथे सभामंडप बांधकाम करणे. तळप बुद्रुक तालुका मानोरा जिल्हा परिषद शाळेजवळील वस्तीमध्ये सभामंडप बांधकाम करणे. सोयजना दलित वस्तीमधील समाज मंदिरासमोर पेव्हर ब्लॉक बसवणे. तालुका मानोरा कारखेडा तालुका मानोरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील खुल्या जागेत सभामंडप. हळदा राजू इंगोले यांच्या घरापासून ते उकडा वाघमारे यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता. गिरोली महादेव इंगळे यांच्या घराजवळ सभामंडप बांधकाम करणे. त्याचबरोबर तालुका मानोरा गिरडा तालुका मानोरा प्रमोद युवराज यांच्या घरासमोर सभामंडप बांधकाम करणे. कोलार सुरेश शामराव साबळे यांच्या घराजवळ सभामंडप बांधकाम. तालुका मानोरा शेंदुरजना दलित वस्ती बौद्ध विहारासमोरील खुल्या जागेत सभामंडप बांधकाम करणे. मेद्रा तालुका मानोरा निवृत्ती व्यंकट खडसे यांच्या घरापासून ते मेन रोडपर्यंत सिमेंट रस्ता. तालुका मानोरा अभयखेडा तालुका मानोरा दलित वस्ती अंतर्गत मातंगपुऱ्यात सभामंडप. तालुका मानोरा कोडोली अंबादास खडसे यांच्या घरापासून ते नारायण खडसे घरापर्यंत सिमेंट रस्ता. तालुका मानोरा गव्हा दलित वस्तीमध्ये मातंगपुरा परिसरात सभामंडप. तालुका मानोरा भुली तालुका मानोरा येथे दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्ता. माहुली तालुका मानोरा दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्ता. हातोली दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्ता. तालुका मानोरा वडगाव तालुका मानोरा येथे गट ग्रामपंचायत येथील दलित वस्ती अंतर्गत सिमेंट रस्त्यासह नाली बांधकाम. पोहरादेवी तालुका मानोरा दलित वस्तीत सिमेंट रस्ता नालीसह बांधकाम करणे. आमकिन्नी तालुका मानोरा येथे दलित वस्तीत सिमेंट रस्ता बांधकाम करणे. गव्हा येथे दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्ता बांधकाम करणे. तालुका मानोरा या कामांचा समावेश आहे, असे संजय भेंडे, भाजपा तालुका प्रसिद्धी प्रमुख यांनी कळविले. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा तालुका प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.